की आपण आता वंदे भारत चालू केले बुलेट ट्रेनच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात आपली जलद गतीनं हालचाल त्या ठिकाणी होते त्याच्याबद्दल आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही जागतिक स्पर्धेबरोबर स्पर्धा करत असताना जागतिक लेवलला आपण ह्या सगळ्या गोष्टी करणं अभिप्रेत आहे त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही पण सभापती महोदय ज्यावेळेस आम्ही स्वतः रेल्वेनं प्रवास करण्यासाठी धाराशिवच्या रेल्वे स्टेशनला येतो त्यावेळेस जनरल डब्याची जी अवस्था असते ती नाही म्हणजे त्याच्या बाबतीत माणसंच प्रवास करतात का जनावर प्रवास करतात अशी अवस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे महात्मा गांधीजींनी सांगितलं की खरा ग्रामीण भारत हा गावात राहतो त्या सामान्य माणसाचा विचार करून देश चालवणं आपण अपेक्षित आहे बुलेट ट्रेन झालं वंदे भारत झालं ठीक आहे त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही पण या जनरल डब्यामध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची व्यथा अवस्था परिस्थिती आपण त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे आपण त्यांना सुद्धा माणूस म्हणून त्या ठिकाणी त्यांचं जाण त्यांचा प्रवास त्या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे आणि जनरल डब्याची सुद्धा तेवढ्या प्रमाणात संख्या वाढवणं गरजेचं आहे त्यांचा प्रवास सुसह्य करणं गरजेचं आहे कारण जनरल डब्यामधल्या